तर मोपलवारांवरती कारवाई केल्यानंतर मेहतांवरती सुद्धा कारवाई केली जावी असं विरोधकांचं म्हणणं आहे, ते दबाव आणतायत. परंतु प्रकाश मेहता यांचा सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे आपण पाहूया.
खडसेंवर आरोप झाल्यानंतर त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांच्यावर आरोप होऊनही ते राजीनामा देत नाहीत. आपण त्यांनाच विचारूया. प्रकाशजी, जेव्हा खडसेंवर आरोप झाले तेव्हा त्यांनी स्वतःहून ठरवलं होतं की मी पदापासून दूर होतो, चौकशी पूर्ण होऊ दे. आपण याबाबत काही निर्णय घेणार आहात का? आपण राजीनामा देणार आहात का? पदापासून दूर होणार आहात?
हा प्रश्न माननीय मुख्यमंत्री समोर स्पष्ट आहेत. विधानसभाच्या सभागृहामध्ये मी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. पक्ष आणि माननीय मुख्यमंत्री या संबंधित जे काही निर्देश देतील ते पक्षाच्या आधारावर तो निर्णय करू. परंतु काँग्रेस यांनी आरोप केल्यामुळे असं राजीनामा द्यावं असं मला बिलकुल वाटत नाही. आम्ही विरोधी पक्षात होतो, अनेक वेळेला आम्ही आरोप केले आणि ह्यांनी काही उचलून सगळ्याच मंत्र्यांचा राजीनामा घेतलाय अशी परिस्थिती नाही. आणि त्यामुळे नैतिक अधिकार पृथ्वीराज चव्हाण साहेबांना किंवा विरोधी पक्षांना राजीनामा मागण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही.
त्यांना नैतिक अधिकार नसेल, पण नैतिकता तुम्ही अनेकदा पाळलेली आहे तुमच्या आयुष्यात. तुम्हाला कुठेतरी योग्य वाटतंय का जेव्हा तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या नावाने एक तुम्ही शेरा लिहिला आहे त्या तुमच्या फाईल नोटिंगमध्ये?
या संबंधी मी स्पष्ट भूमिका सभागृहात मांडलेली आहे. ती नसती माझ्या ऑफिसमधून कुठंच गेली नाही, त्याच्यावर कुठलाही आदेश झालेले नाहीत, त्याच्यावर कुठलाही गफलत झालेली नाही आणि त्यामुळे या विषयाला घेऊन त्याच दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही सभागृहामध्ये स्पष्ट भूमिका मांडलेली आहे आणि हा नैतिकताचा मुद्दा होत नाही.
पण तुम्ही मुख्यमंत्र्यांना मी अवगत केलंय असा शेरा लिहू कसा शकला जेव्हा की त्यांना माहीत नव्हतं?
जेव्हा हा विषय झालेलाच नाही तर वारंवार एका वाक्यावर प्रश्न विचारत राहणं विधानसभेत आणि विधान परिषदमध्ये दोन्ही जागेवर या विषयाचा अगदी स्पष्टपणाने उल्लेख झाल्यामुळं आता वारंवार त्याचं स्पष्टीकरण करणं मला योग्य वाटत नाही.
धनंजय मुंडेंनी आज असा आरोप केला की बँकेमध्ये एक चोर चोरी करायला गेला, अचानक अलार्म वाजला म्हणून चोरी झाली नाही. तुमचं प्रकरण हे तसंच आहे की वेळीच कळलं म्हणून पुढे निर्णय होऊ शकला नाही, परंतु प्रयत्न तर होता की बांधकाम व्यावसायिकाला मदत करण्यात.
धनंजय मुंडे काय म्हणतात त्याच्यावर भारतीय जनता पार्टीची सरकार चालत नाही, त्यामुळे धनंजय मुंडे काय बोलतात त्याच्यावर आम्ही नैतिकता की अनैतिकता याचे पाठ आम्ही धनंजय मुंडेकडून शिकायची गरज नाही.
पण जर टीका नसती झाली तर हा निर्णय पुढे झालाच असता. मग
हे बघा, त्या विषयाचा टेक्निकली आता रद्द झाला आहे, परंतु यापुढे जेव्हा त्याची जी काही त्या विषयाची चौकशी होईल त्यामुळे ते विषय आल्यावर निश्चितपणाने याच्या मागची भूमिका सगळी स्पष्ट होईल.
प्रकाशजी, तिकडचे जे रहिवासी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही कधीही असा प्रस्ताव लिहून दिला नव्हता बांधकाम व्यावसायिकाला की आम्हाला 269 चौरस मीटरची घरं नको आहेत, असा कोणताही प्रस्ताव देखील मंजूर झाला नव्हता, असं कधीच बांधकाम व्यावसायिकाला सांगितलं नव्हतं.
आम्ही त्या नस्तीवर असंच लिहिलंय की जनरल बॉडीची मिटिंग घेऊन जर रहिवाशांनी प्रस्ताव दिला तर याच्यावर विचार करता येईल.
पण तुम्ही म्हटलं की ह्या प्रकरणात तुम्ही मुख्यमंत्र्यांना अवगत केलं,
हे बघा, परत परत फिरून फिरून तुम्ही तेच शब्द घेऊ नका. याच्याबद्दल मला जे म्हणायचं होतं ते अगदी स्पष्टपणाने सभागृहात मी सांगितलेलं आहे. या नस्तीचा माझ्याच स्तरावर, मुख्यमंत्रीच्या स्तरावर आम्ही बसूनच त्या नस्तीला जोपर्यंत GBR आणि महाराष्ट्र झोपडपट्टी पुनर्वसन विभागाचा निकषाच्या आधारावर जे विषय बसत नसेल असला कुठलाही विषय आमच्याकडून हाताळला जाणार नाही.
ते नोटिंग खरंच तुम्ही लिहिलेलं की नाही?
तुम्ही एका शब्दामुळेच पूर्ण तुम्ही जे रिंग करतायत, मी या संबंधी पण सभागृहात जे म्हणायचं ते मी स्पष्ट केलंय.
खरंच प्रकाश मेहता राजीनामा देणार आहेत का नाही, ती नैतिकता तुम्ही पाळणार आहात की नाही?
मी नैतिक आहे की अनैतिक आहे हे माननीय मुख्यमंत्री ठरवतील आणि मुख्यमंत्री ठरवतील ते बघू.
पण तुम्हाला स्वतःला काय वाटतंय? तुम्हाला गिल्ट वाटत नाहीये किंवा असं वाटत नाही आपल्यातून?
मला अजिबात गिल्ट वाटत नाही, मी अशी कुठली अनैतिकता केलेली नाही.
मग जो पण मुख्यमंत्री सांगणार नाही तो पण ह्या पदावरनं दूर होणार नाही. विरोधकांनी किती कामकाज नाही चालू केलं.
पॉलिटिकल प्रश्न विचारू नका, तुम्ही तात्विक प्रश्न असेल तर ते विचारा निश्चितपणानं.
मग रहिवाशांचं असं म्हणणं आहे की तिथे ज्या पद्धतीचं कामकाज चालू होतं ते चुकीचं चालू होतं, इलिगल चालू होतं. बांधकाम व्यावसायिकाला फायदा मिळवून देण्यासाठीच नेते आणि SRAचे जे CEO आहेत ते एकत्र मिळून बांधकाम व्यावसायिकाला फायदा देण्याचा प्रयत्न करून देत होते.
2009 मध्ये या जनरल बॉडीनी आमच्या 225 फुटाचा घर मंजूर झाला आहे, परंतु आत्ताच नवीन पॉलिसी आलेली आहे, त्यामुळे आम्हाला वाढीव क्षेत्रफळ देण्यात यावा 44-44 स्क्वेअर फीटाचा. 2009-10 मध्येच ती 2.5ची 3 FSI झाली. या लोकांना 269ची खोली मिळावी यासाठी त्यावेळेस सरकारने जी अनुमती दिलेली आहे, त्याच्यानंतर ती जी जनरल 2.5ची 3 FSI झाली तो 2010चा काळ आहे. त्यामुळे त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री माननीय अशोक चव्हाण यांनी जे काही FSI वाढवून दिलं आहे ते रिहेबसाठी दिलं आहे की सेलेबलसाठी दिलं आहे हे सगळं स्पष्ट आहे आणि ते 2009-10 मध्ये मुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय आहे.
घाटकोपरमधल्या पण एका लँडबद्दल तुमच्यावर आरोप झाले की धर्मेंद्र जैन हे निर्मल लाईफस्टाईलचे जे बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांना तुम्ही जी म्हाडा ट्रान्झिट कॅम्पची जागा आहे ती तुम्ही देण्याचा प्रयत्न केला, जेव्हा म्हाडाचं म्हणणं होतं की ही जागा आमच्याकडेच राहायला पाहिजे, आम्हीच त्याचं रिडेव्हलपमेंट.
असा कुठलाही प्रकार न घडलेला आहे न प्रस्ताव आहे.
1999 मध्ये हा एक प्रस्ताव त्यावेळेस तत्कालीन मंत्री सुरेशदादा जैन यांनी मंजूर केला होता. 2001 पासून तो प्रस्ताव त्याच वेळेस दप्तरी दाखल झाला आणि त्यावेळेस जे GR निघाला होता तो स्पेसिफिक विकासकाच्या नावाखाली निघाला होता. आज त्या दोनच ट्रान्झिट कॅम्प आणि झोपडपट्टीमध्ये राहणारी लोक, त्याचबरोबर आजूबाजूची 13 सोसायटी मिळून जवळपास 2300 झोपडेधारक होत आहेत. त्यांच्याबद्दल GR एकत्रित विकासाचा झोपडपट्टी पुनर्वसनच्या अंतर्गत करण्यासंबंधीचा धोरण शासनाने स्वीकारलं आहे. लोकांनी योजना सबमिट केली नाही, कुठलाही विकासक नेमले नाही, शासनाने कोणाला प्लॉट देण्याबाबतचा प्रश्नच निर्माण होत नाही.
पण ह्या जानेवारीमध्ये पुन्हा एकदा तो जो प्लॉट आहे तो धर्मेंद्र जैन ह्यांना देण्याचा परत एक खात धरला, कारण विरोधी पक्षनेत्यांनी हा आरोप विधानसभेमध्ये
विरोधी पक्षाच्या नेत्यांची माहिती अर्धवट किंवा खोटी आहे 100%, त्यामुळे त्यांनी ती पूर्ण माहिती घ्यावी आणि पूर्ण माहितीच्या आधारावर बोलावं.
केला. हाच प्रश्न येतो की कुठून तरी दिल्लीतनं आपल्याला वरदहस्त आहे म्हणून आपली खुर्ची वाचून राहिली आहे का, म्हणून आपला राजीनामा होत नाही?
नाही, असं काही विषय नाही आहे आणि असा विषय चर्चेला नसतो.
तर प्रकाश मेहता अजिबात मनाला कबूल नाही की त्यांनी काहीतरी चूक केलेली आहे.